आज केज नगरपंचायत में राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व माता सावित्री फुले यांच्या जयंतीनिमित्त याचा औचित्य साधून जे बचत गट आपल्या केज नगरपंचायतमध्ये कार्यरत आहेत त्यांना जो निधी वाटप करायचा आहे याचे अध्यक्ष आदरणीय सीताताई बनसोड, या जनविकास परिवर्तन आघाडीचे माननीय हरुणभाई, या ठिकाणी समाज व बालकल्याण महिला आमच्या पल्लवीताई, त्यानंतर अक्का मुस्तफा सेठ, सुग्रीव भाऊ, बाळासाहेब गाडवे, युनुस मामू, गटनेते राजूभाई, जलालभाई, सलीमभाई, ओमशेठ, आलेल्या सर्व माता मंडळी व वडीलधारी बंधू मित्रांना सर्वांना नमस्कार करून या ठिकाणी जे आपल्या बचत गटाच्या एकदम उत्कृष्ट असं काम करतात ते आपल्या भुसारी मॅडम यांनी माझ्या माहितीने त्या चार ते पाच वर्ष झालं केज नगरपंचायतला कार्यरत आहे आणि त्यांनी बऱ्याच बचत गटांना या ठिकाणी निधी उपलब्ध करून व महिला सक्षमीकरणाचा या ठिकाणी त्यांनी एक चांगला कार्यक्रम त्या राबवतात. त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करावं असं वाटतं व आपल्या सर्व जेवढ्यात जेवढ्यात जास्तीत जास्त त्यांनी मध्यंतरी आपला जे स्वयं जे पंतप्रधान मोदी यांच्या फिरता बचत गटाला सुद्धा त्यांनी दहा दहा हजार रुपयाचे या ठिकाणी निधी वाटप केलता, त्याचे सुद्धा लायसन या ठिकाणी बऱ्याच जणांना दिलते. अशा नगरपंचायतच्या माध्यमातून जे उत्कृष्ट कामं होते त्याला प्रोत्साहन देण्यासाठी हरुणभाई असतील, या ठिकाणी मॅडम असतील, या सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्या त्याच्यासाठी आमचं सुद्धा आम्ही कुठला गट तट न बाळगता हरुणभाई सोबत या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशा चांगल्या उपक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांना हिराईने भाग घेतो आणि त्यांना आमचं या ठिकाणी पूर्ण सहकार्य असतं. व या ठिकाणी दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या ज्या राष्ट्रमाता जिजाऊ आहेत आणि सावित्री माता आहेत यांच्या जयंतीनिमित्त जे जे त्यांनी कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांचं बी अभिनंदन करतो. एवढे बोलतो, दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
माननीय हारून भाई इनामदार साहेबांना मी अशी विनंती करते की त्यांनी आमच्या महिलांना मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महिला बचत गटांना जे लोन मंजूर झालं त्याचा वितरणाचा कार्यक्रम, तसंच ह्या केज भूमीमध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि त्यांना विविध क्षेत्रामध्ये काम करीत असताना असताना त्यांचा ज्या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला, तर अशा सत्कार मूर्तींचा केज नगर पंचायत तर्फे त्यांच्या पाठीवर थाप असावी, त्यांच्या कुठेतरी कार्यक्रमाची आपण दखल घ्यावी, तर त्यांचा सत्काराचा कार्यक्रम अशा या दुहेरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या केज नगर पंचायतच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा बनसोड मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नगरसेवक व राष्ट्रवादीचे गटनेते भाऊसाहेब गुंड, दुसरे नगरसेवक गटनेते राजूभाई इनामदार, त्याचप्रमाणे नगरसेविका पल्लवीताई, आमच्या ज्येष्ठ नगरसेविका पद्मिनाक्का, नगरसेवक मुस्तफाई कुरेशी, सुग्रीवभाऊ कराड, खैसरभाई इनामदार, बालासाहेब गाडवे, इनुसभाई शेख, आमचे जनविकासचे प्रमुख कार्यकर्ते वाकडेजी मारुतीराया, त्याचप्रमाणे आमचे ओम रांजणकर, कलीमभाई, दुसरे नगरसेवक जलालभाई इनामदार, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सादेकभाई, आमचे आमचे या ठिकाणी इसाकभाई, त्याचप्रमाणे आमचे बंधू नबीभाई इनामदार, मोहसिनभाई, त्याचप्रमाणे बुडनभाई कुरेशी, सर्व सत्कार मूर्ती आमचे फिरोजभाई शेख, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी, तरुण मित्र हो, वडीलधारी मंडळी, या कार्यक्रमाचं आयोजन करणारे अशा आमच्या बचत गटाचं काम करणारे जे एकदम कर्तव्यतेनं काम करतात आणि पाच वर्षापासून ते फार महिलांना एकवटून त्यांच्या सुखदुःखामध्ये होऊन त्यांना प्रत्येक योजना त्यांच्या प्रस्तावर नेण्यासाठी जे काम करतात असे भुसारे मॅडम, आमचे सर्व कर्मचारी वृंद, या ठिकाणी जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज मनोमन खूप आनंद होत आहे, कारण केज नगरपालिकेनं पाठपुरावा करून आजपर्यंत जवळपास पंचवीस बचत गटांना विविध बँकेतून कर्ज उपलब्ध करून दिलं आणि आज केज नगर पंचायतच्या पाठपुराव्यातून आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून आणि बचत गटाने व्यवस्थितपणे परतफेड केली असल्यामुळे त्यांच्या सुद्धा सहकार्यातून आज आम्ही दहा बचत गटांना जवळपास दोन लाखापासून आठ लाखापर्यंत आयसीआयसीआय बँकेकडून कर्ज देण्यामध्ये आज केज नगरपालिका या ठिकाणी सक्षम झालेली आहे. त्याने आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि येत्या आठ मार्च पर्यंत आपण पन्नासचं टार्गेट ठेवलेलं आहे, पन्नास बचत गटांचं, की पन्नास बचत गटांना जवळपास दोन लाखापासून आठ लाखापर्यंत कर्ज आपल्याला कसं या महिला बचत गटांना देता येईल केज नगरपंचायतच्या माध्यमातून, यासाठी आपण त्यासाठी रात्रंदिवस आपण त्यासाठी कष्ट करणार आहोत, पाठपुरावा करणार आहोत, विविध अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत आणि आमच्या महिला भगिनींना त्यांच्या बचत गटांना सक्षमपणे एक प्रायव्हेट बँकेकडे न जाता किंवा सावकाराकडे न जाता बचत गटाचे पैसे कमीतल्या कमीत व्याजदरामध्ये एक चांगल्या नॅशनलाइज बँकेकडून कसा आमच्या भगिनीला पदरात पडतील आणि त्यांच्या हाताला काम कसं पद्धतीचं मिळेल आणि त्यांना स्वतःचं सक्षमीकरण कसं करता येईल यासाठी केज नगर पंचायत आज रात्रंदिवस या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. आज या ठिकाणी काम करीत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून या वर्षामध्ये जवळपास शंभर बचत गट म्हणजे शंभर गुणिले दहा म्हणजे जवळपास हजार आमच्या माता भगिनी महिला भगिनींना आमच्या हाताला काम भेटावं, तर या योजनेतून आपण दोन लाखापासून वीस लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर आधीचे दोन लाख रुपये व्यवस्थित फेडले त्याला चार लाख पाच लाखापर्यंत मिळतं, त्यांनी व्यवस्थित फेडले आठ लाख दहा लाखापर्यंत भेटतं. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थितपणे रेकॉर्ड मेंटेन केलं, व्यवस्थितपणे हप्ते भरले तर नगरपालिका तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही आणि आमच्या भगिनींना वीस लाखापर्यंत कशा पद्धतीने लवकरात लवकर लोन देता येईल अशा पद्धतीने शंभर बचत गटाचा टार्गेट ठेवून आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी काम करीत आहोत. मध्ये आम्ही सांगितलं मॅडमला की आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून जे आमचे बचत गट केज शहरामध्ये महिला काम करतात त्यांच्यासाठी आम्ही एक चार दिवस शिबिर लावणार आहोत. त्या शिबिरामध्ये आपल्याला बाहेरचे गव्हर्नमेंटचे अधिकारी असतील, कोणी एनजीओचे अधिकारी असतील, ते तुम्हाला येऊन या ठिकाणी तुमची एक एक दिवसाची कार्यशाळा घेतील. आमच्या लांडगे मॅडम खूप चांगलं काम आहे त्यांचं सुद्धा महिलामध्ये काम करीत असताना. आमच्या दुसऱ्या आमची पुतणी आहे इथं इनामदार, त्याचं बी चांगलं काम आहे ग्रामीण भागामध्ये, ते सुद्धा या ठिकाणी चांगले काम करते. अशा पद्धतीनं हे काम करणाऱ्या महिलांना पुढे करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन तर ते शिबिर आपण चार दिवसासाठी केज शहरामध्ये लावणार आहे, चार भागामध्ये. ते लावित असताना त्याचं समजून घ्या की ते बचत गटाचं शिबिर लावल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमची उत्स्फूर्त उपस्थिती असली पाहिजे. एक दिवसाची कार्यशाळा असेल, त्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला ते गव्हर्नमेंटची माणसं, एनजीओची माणसं येऊन तुम्हाला दिवसभर मार्गदर्शन करतील आणि ते मार्गदर्शन करत असताना तुम्हाला जास्तीत जास्त लोन कशा पद्धतीने घेता येतं, त्याची फाईल कुठं केली पाहिजे, त्याचं सोर्सेस काय आहे, तुम्हाला कोणता बिझनेस निवडला पाहिजे, तुमच्या भागामध्ये कोणता बिझनेस चालू शकतो, तुमची आवड निवड कशात आहे, या सगळ्या गोष्टीचा तुमच्या लेवलला येऊन ते सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि त्या मार्गदर्शनासाठी आपल्याला कुठलीही फीस नाही. सकाळी यायचा साडेनऊला मस्त नाश्ता मारायचा त्यांचाच, आपलं काहीच नाही. पुन्हा दुपारपर्यंत कार्यक्रम चालत, दुपारी पुन्हा जेवण बी त्यांचंच घ्यायचं, आपलं काहीच नाही. आणि त्याच्यानंतर चार वाजता चहा प्यायचा आणि एक दिवसामध्ये शिबिरामध्ये सहभाग घेतल्याचं प्रमाणपत्र घेऊन पाच वाजता आपल्या घरी जायचं. सोपं आहे ना? आणि टाळ्या तरी वाजवून राहा. तर अशा पद्धतीचं काम आपण केज नगर पंचायत आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या संयुक्त माध्यमातून करणार आहोत. त्यांचं माझं सविस्तर अध्यक्षाचं बोलणं झालंय आणि त्यांनी आपल्याला तारीख देतो म्हणले, वीस तारखेच्या नंतरची तारीख ते आपल्याला देणार आहेत. चार दिवस ते आपल्या केज शहरात थांबतील आणि आपण शहराचे चार भाग करूया, म्हणजे जेणेकरून सगळ्याला उपस्थित राहता यावं, सगळ्याला त्या ठिकाणी समजून घेता यावं आणि सगळ्याला येणं जाण्याला सुद्धा अडचण येऊ नये म्हणून आपण शहराचे चार विभाग करू आणि चार विभागामध्ये दररोज एक विभागामध्ये एक दिवस, एक विभागामध्ये एक दिवस, असं चार दिवस आपण चार विभागामध्ये ते शिबिर घेऊ आणि त्यातून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा कशा पद्धतीने येईल, तुम्हाला कसे फायदे तयार करता येतील, जास्तीचं लोन पन्नास साठ लाखापर्यंत लोन तुमच्या उद्योगाला, सामुदायिक उद्योगाला कशा पद्धतीने आपल्याला उपलब्ध होता येईल याचं सविस्तर मार्गदर्शन ते दिवसभर करतील. साडेनऊला चालू होईल, दोनला त्यांचं जेवण, चारला चहा आणि पाच वाजता समारोप होऊन तुम्हाला एक दिवसाचं प्रशिक्षण घेतल्याचं प्रमाणपत्र दिलं जाईल. हे प्रमाणपत्र तुम्हाला भविष्यामध्ये एखाद्या बँकेमध्ये लोन करताना, एखादी फाईल दाखल करताना त्या ठिकाणी ते तुम्हाला कामाला येणार आहे. म्हणजे ही आपल्या तुमच्या एका ऋणानुबंधाची, तुमच्या आमच्या एका प्रेमाच्या नात्याची आणि तुमचा एक भाऊ म्हणून किंवा मुलगा म्हणून ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही नात्यात आपण बसतो त्या नात्याप्रमाणे आपलं एक देणं लागतंय, आपलं कुठेतरी आपण त्यांच्यासाठी मदत केली पाहिजे. ह्या भावनेतून एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळ्या योजना केज नगर पंचायत आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आपण राबविण्याचा प्रयत्न करीत आहोत. हे सगळं करीत असताना आज खासदार रजनीताई पाटील असतील, या भागाचे खासदार बजरंग बाप्पा असतील, आज या ठिकाणी या भागाचे आमदार नमिताताई असतील किंवा या भागात काम करणारे इंगळे असतील किंवा आडसकर साहेब असतील यांच्या सहकार्यातून आणि सक्षमपणे काम करणाऱ्या नगराध्यक्षा यांच्या बरोबरीनं आणि सर्व गटतटाचे आमचे सगळे नगरसेवक आमच्या चांगल्या कामामध्ये आम्ही सगळे हातात हात घालून एकमेकाला बरोबर घेऊन एक केजचं पाहिलेलं स्वप्न आणि केजचा चेहरा मोहरा बदलणे आणि सामाजिक परिवर्तन घडवून आणणे, महिलाचं सक्षमीकरण करणे आणि आमच्या पुरुषांना सुद्धा योग्य पद्धतीचा सन्मान देणे, अशा पद्धतीचं काम करण्याचा जो आम्ही व्रत घेतलेला आहे, या व्रताची पूर्णता करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस तुमच्या या केजवासियांच्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही, अशा पद्धतीची गवाही या निमित्तानं तुम्हाला देतो. आणि आज या ठिकाणी मला सांगावं वाटतं की आज आपण आपल्या भागामध्ये जे ज्या लोकांचा एक सत्कार झालेला विविध क्षेत्रामध्ये काम करीत असताना त्या लोकांचा सुद्धा कुठेतरी आपण सत्कार केला पाहिजे, त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण ते आपल्या केज नगरीच्या मातीत जन्मलेली माणसं आहेत, आपल्याशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि हे आपण कुठेही तरी त्यांचं उत्तरदायित्व व्हावं म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे. आज मला पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून मला आभार मानावं वाटतं, कारण पत्रकार बांधव खरंच या पाच वर्षामध्ये आम्हाला खूप तीन वर्षामध्ये त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळतं की विविध कार्यक्रमाचं आयोजन, विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन आम्ही या ठिकाणी नेहमी करीत असतो. मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचं वाटतं की एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर दोन हजार मजूर कामगाराचं रजिस्ट्रेशन आम्ही केलं आणि त्यांना साहित्याचं वाटप आम्ही या केज नगर पंचायतमध्ये घेतलं आणि त्याच्यातून लाखो रुपये या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. कारण त्यांनी प्रत्येक शासनाची योजना कशी आमच्या केज नगरीच्या प्रत्येक सामान्य कुटुंबापर्यंत जाईल, क्योंकि हे सरकार गरीबों की सरकार आहे, हे सामान्याचं सरकार आहे, त्याच्यामुळे सामान्याची नाळ कशी जुळत राहील, त्यांच्या पुस्तक कशी योजना प्रत्येक घरापर्यंत जाईल यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करीत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही त्या मजुराला त्यांच्या किटचं वाटप केलं. त्याच्यानंतर त्याच्या जी योजना आहे, त्यांच्या मुलीचं कुणाचं डिलिव्हरीचं अनुदान असेल, लग्नाचं अनुदान असेल, शिक्षणाचं अनुदान असेल, जवळपास एक कोटी रुपयापर्यंत अनुदान या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं आज घरकुलाचा विषय होता, त्यासाठी आम्ही रात्रंदिवस पळालो, लोकांपाशी गेलो आणि कुठल्याही पद्धतीचं गट तट जात पात काहीही न करता आज आम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाला घरकुल देण्याचा असेल, बचत गटाच्या माध्यमातून काम करण्याचं असेल किंवा त्या ठिकाणी त्यांना विविध योजना देण्याचं काम असेल तर केजच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांचं त्यांनासाठी मदत करण्याचं काम केलं. भविष्यामध्ये सुद्धा तुम्ही कुठल्याही गोष्टीचं हे न करता मनमोकळेपणानं जसं आम्ही पाच वर्ष सेवा करायला कुठे कमी पडणार नाही, तसा तुमचा सुद्धा आशीर्वाद भविष्यामध्ये आमच्या पाठीशी असावा, तुमचं प्रेम आमच्या पाठीशी असावं आणि आज या ठिकाणी आम्हाला पुन्हा पुन्हा सेवा करण्याची संधी तुमच्यापासून मिळावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी या निमित्तानं करणार आहे. आज सर बाराशे पंधरा घरकुल पंतप्रधान योजनेतले आम्ही मंजूर करून आणले, त्याच्यापैकी जवळपास दोनशे घरकुलांना पैसे आज आम्ही टाकायला आलो. दोनशे घरकुलाचे काम या भागामध्ये चालू आहे. आज आमचा तीनशे रमाईचे घरकुल आम्ही मंजूर केले, त्याच्यामध्ये जवळपास दीड एकशे लोकांना घरकुलाची योजना त्यांच्यापासून मिळालेली आहे. म्हणजे आज जर दीड हजार घरकुल नगरपालिकेनं अहोरात्र प्रयत्न करून सगळ्याच्या सहकार्यातून माझ्या केजच्या जनतेच्या पदरात टाकण्याचं काम केलं. या वर्षीचं आमचं दीड हजार घरकुलाचं टार्गेट आहे. तुम्ही कॅल्क्युलेशन करा, दीड हजार घरकुलं जर आपण सव्वा अडीच लाखाच्या हिशोबाने जर धरलं तर जवळपास चाळीस कोटी रुपये त्या निमित्तानं केज नगरीमध्ये येणार आहेत आणि ती केजच्या मार्केटमध्ये फिरणार आहेत. एक भट्टीवाला असेल, विटावाला असेल, सिमेंटवाला असेल, मिस्त्री असेल, सगळ्या गोष्टी असतील. आज जर मिस्त्रीला जर चार रुपयाचं काम भेटलं तर त्याच्या दोन रुपयाच्या अपेक्षेपैकी चार रुपयाचं काम भेटलं तर ती एक ड्रेस घेण्याच्या ऐवजी दोन ड्रेस घेतो. त्याच्यामुळे दुकानदाराला चांगलं चालतो, किराणा दुकानदाराला चांगलं चालतो, चहावाल्याचे चहा विकतात. म्हणजे सगळा पैसा केजच्या मार्केटमध्ये फिरून ज्यांचा संबंध डायरेक्ट या योजनेशी नसेल तरी सुद्धा त्याच्या घरापर्यंत या ठिकाणी आम्ही लाभ पोहोचवण्याचं काम या निमित्तानं करणार आहोत. आणि पुढच्या वर्षामध्ये फेज थ्री मध्ये दोन हजार घरकुल देण्याचं काम आज आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि एवढा विकासाचा आणि सामाजिक बांधिलकीचा डोंगर जर आम्ही उभा केला तर आमची केजची जनता निश्चितच एवढी बेमान नाही की ती आम्हाला प्रेम आमच्यावर करणार नाही किंवा आशीर्वाद देणार नाही. अशा पद्धतीचं आम्हाला कधी स्वप्न सुद्धा वाटत नाही. आणि काही असेल परंतु आमची बांधिलकी म्हणून आम्ही त्यांच्यासाठी कुठेही कमी पडणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी ठाम सांगू इच्छितो. आणि मॅडम आपल्याला कुठे गेला भुतारे मॅडम, तर त्यांना नाही त्यांना तिकडेच आम्ही आपल्या इकडे म्हणायचं शंभर घरकुल की तिकडून तिकडे जायचं, असं काय होणार नाही, काळजी करू नका. या वर्षीचं आपलं शंभर घरकुलाचं टार्गेट आहे आणि शंभर घरकुलं जर म्हणले तर जवळपास शंभर बचत गटाचं टार्गेट आहे, एक हजार महिलांना काम द्यायचंय. आता फक्त एकच विषय आमच्याकडून राहून गेला, त्याच्यासाठी आम्ही अध्यक्ष आणि आमचे सगळे सहकारी प्रयत्न करीत आहोत की अशी काय योजना आणता येईल का की ज्याच्यापासून आपण खूप प्रयत्न करीत आहोत की माल बी त्यांनी द्यायचा आणि आम्ही फक्त बनवायचा आणि ते त्यांनी घेऊन जायचा, जेणेकरून घरात बसून लेकरं बाळा सुना बाळा सांभाळीत सांभाळीत आमच्या भगिनीला कमीत कमी चारशे ते पाचशे रुपये रोज आपल्या घरात बसून आपल्याला मिळावा, की जेणेकरून ती त्यांनी उचललेले बचत गटाचे पैसे ही त्यांना वेळेवर आपल्या नवऱ्याला हप्ता न मागता स्वतःच्या हिमतीवर त्या ठिकाणी त्यांना देता यावं. कारण या बचत गटातून दूर करण्यासाठी तर आम्ही ह्या नॅशनलाइज बँकेच्या माध्यमातून आपण त्यांना कर्ज उपलब्ध करून देत आहोत. आम्ही ज्यावेळेस इलेक्शन लढलं त्यावेळेस आम्ही बघितलं, प्रत्येक घरी जाण्यात आलं तर त्यावेळेस बघितलं की बचत गटाचे पैसे उचलून उचलून आमच्या भगिनी म्हणजे फार ते पैसे बचत गटाचे पैसे उचलताना सत्तर किलो वजन असते आणि ते फिटून तर साठ किलोच होते. कारण ते हप्ते भरायचं हे आपलं घुलू घुलू घेतात, आपलं तुला देतो हमकं करतो धमकं करतो म्हणून आपलं घेतात पैसे. हप्ता भरायचा म्हणलं की भांडणं काढतात, खरं खरं आहे, दहा सगळे भांडणं काढतात, पैसे घेतात घुलून. आणि आता घुलू आपण आण जाऊ द्या, आता आणतात तुम्ही आणून देतात आणि बचत गटाचे हप्ते भरायचे झालं की भांडणं काढतात. मग त्यासाठी भांडणं बी नका कायच नका, एकदा पाच पाच पन्नास हजार उचलून दिले आणि तुम्ही स्वतःच्या कमाईतून ते हप्ता भरला म्हणजे तुमच्या घरातलं सुद्धा वातावरण खुश, म्हणजे ती भांडणं करीत तुमच्या भागात येतील, पुन्हा काय काळजी करू नका. त्याच्यामुळं आमच्या भगिनी सक्षम झाल्या पाहिजे. भगिनी सक्षम झाल्या तर घरातलं वातावरण सक्षम होईल, वातावरण सक्षम झालं तर कुटुंब सक्षम होईल आणि कुटुंब सक्षम झालं तर उद्याची येणारी पिढी सक्षम होईल आणि ती पिढी सक्षम झाली तर ही कालच्या सारख्या घटना जी घडल्यात ना अशी घटना घडणार नाही. आज सावित सावित्रीबाई फुलेचे आज जयंतीच्या निमित्तानं, जिजाऊच्या जयंती निमित्तानं हा आपण कार्यक्रम घेत आहोत. माझी सगळ्या विनंती आहे की तुम्ही स्वतः सावित्री आणि जिजाऊ होण्याचा प्रयत्न करा. तुमच्या हातून जसे छत्रपती शिवाजी महाराज जसे घडले जिजाऊच्या पोटी आणि त्यांनी जसं घडविलं तशा तुमच्या मुलाला सुद्धा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज घडविण्याचा प्रयत्न करा. ती जर केला तर समाज दूषित होणार नाही, समाजमध्ये असे पद्धतीची मुलं पुढे वाढणार नाहीत आणि ते जर वाढले नाही तर अशा जे घटना घडल्या ते सुद्धा घडणार नाहीत. म्हणून आता आपण जर लई जरी आम्हाला दुरुस्त देश बदलता नाही आला तर कमीत कमी माझं घर, माझी गल्ली, माझं गाव, माझं शहर, माझं शहर माझं आहे, मी शहराचा आहे, ह्या भावनेतून प्रत्येक घरामध्ये हे सुविचार केले पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये जिजाऊ निर्माण झाली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये सावित्री निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा तरुण निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून उद्याचा देश हा प्रबळ झाला पाहिजे, अखंड झाला पाहिजे. आणि अशा भावनेतून आपण सगळे मिळून काम करूयात. आणि आता ज्या ज्या लोकांना आम्ही निमंत्रण पत्रिका पाठविल्या होत्या त्या त्या लोकांची इथं बऱ्यापैकी उपस्थिती दिसत आहे. आणि ह्या उपस्थितीमधून आज केज शहरामध्ये काम करीत असताना नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की ज्या गोष्टी पंचवीस वर्षात घडल्या नाहीत असे रस्ते असे रस्ते या भागामध्ये निर्माण झाले. आज या भागाला काम करीत असताना आमदारांनी निवेदिताईंच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला, परंतु केज नगरपंचायतीनं पाठपुरावा करण्यामध्ये आपण कुठंच कमी पडलो नाही आणि आलेला निधी खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी खर्च करण्यासाठी किंवा त्याचं युटिलायझेशन करण्यासाठी आपण कुठंच कमी पडलो नाही. आज वीस फुटाचे रस्ते तीस फुटाचे करण्यामध्ये आपण ही झालो. आज फुलेनगरमध्ये तुम्ही गेलात तर त्या ठिकाणचा रस्ता बघितला तर मन भरून येतं, भरून. या आधी दहा वर्षामध्ये दोनदा टेंडर झालं, त्या ठिकाणी पंधरा फुटाचा रस्ता सुद्धा करता आला नाही आणि त्या ठिकाणचं मटेरियल सुद्धा उचलून घ्यावं लागलं. परंतु आज आम्ही स्वाभिमानानं सांगतो की सगळ्या जनतेच्या आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या सहकार्यानं आणि सक्षम नगराध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली आणि आज आम्ही त्या ठिकाणी तीस फूट, पस्तीस फूट, चाळीस फूट इथपर्यंत रस्ता करण्यासाठी आम्ही सक्षम झालो आणि त्या रस्त्यावर चालताना खरंच आमचं जीवन सार्थ झालं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी आम्हाला आल्याशिवाय राहत नाही. आणि असंच सेवा शेवटपर्यंत या केज नगरीची माझ्या हातून, आमच्या हातून, आमच्या सहकार्याच्या हातून घडावी आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत काही ना काही योजना आम्हाला घेण्याचं परमेश्वर भाग्य द्यावं एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे पंखों का क्या, उड़ान तो हौसलों से होती है. असे हौसला घेऊन चालणारी टीम आज आमच्या बरोबर आहे, हौसला घेऊन चालणारे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, हौसला करणारी टीम आमच्या कर्मचाऱ्याची टीम आमच्या बरोबर आहे, हौसला घेऊन चालणाऱ्या कार्यकर्त्यांची टीम आमच्या बरोबर आहे, नगरसेवकांची टीम आमच्या बरोबर आहे आणि तुमच्यासारख्या प्रेम करणाऱ्या, आशीर्वाद देणाऱ्या माता भगिनीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. म्हणून आम्हाला निश्चितच अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काय गोष्टी आमच्या हातून घडतील त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. सामाजिक बांधिलकी आपण जपूया. या केज शहराचा जो पुरोगामित्व आहे त्याच्या कुठं गालबोट लागणार नाही ह्याच्या आपण दक्षता घेऊया. महाराष्ट्र जळेल, महाराष्ट्रात काही घडेल, परंतु केजच्या पुरोगामिताला कधी गालबोट लागणार नाही एवढं आश्वासन या निमित्तानं मी तुम्हाला देऊ इच्छितो. आणि उद्याचं केजचं भविष्य एकदम चांगल्या पद्धतीने घडल. कुठलीही माझे माता भगिनी तरुणी असेल, कुठल्याही पद्धतीचं कुणाला असुरक्षित वाटणार नाही अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही आम्ही सगळे मिळून या केजच्या भूमीमध्ये निर्माण करूया. सगळे हातात हात बांधून या केजच्या उन्नतीमध्ये आपण सगळे राहूया. असाच सेवा आमच्या हातून तुमची घडावी, अशाच विविध योजनाचा तुम्हाला लाभ घेता यावा आणि तुमचा आशीर्वाद, माता भगिनीचा आशीर्वाद, वडीलधाऱ्या मंडळीचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आम्ही पाहिलेलं केजचं स्वप्न पूर्ण व्हावं एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सगळे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्व उपस्थितांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता अध्यक्षाचं भाषण होईल, त्याच्यानंतर जे सत्कार मूर्ती आहेत जे आलेले आहेत त्यांचा इथं यथोचित सत्कार करण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्यांचं मनोगत होईल आणि त्याच्यानंतर आमच्या महिला बचत गटांचं, कारण कसं असतं घरी कुणी पाहुणा आला आधी कोण जेवतंय, महिला नंतरच, भगिनी नंतरच. मग आता ती कार्यक्रम झाला की आमच्या भगिनीचा कार्यक्रम होईल, त्यांचा मान सन्मान होईल, सत्कार होईल, त्यांचं गुणगौरव होईल आणि यथोच्च आपण फराळ नाश्ता याचा कार्यक्रम करून नाश्ता घेऊनच सगळ्यांनी जावं अशी मी कळकळीची विनंती करतो. आणि ज्या बी तुमच्या छोट्या मोठ्या समस्या असतील, ट्वेंटी फोर आवर्स आम्ही तुमच्या सेवेत आहोत. आम्हाला केव्हाही फोन लावा, बोलवा, कुठल्याही पद्धतीची अडचण संकुचितपणा बाळगायची गरज नाही. सगळ्या केज माझा आहे, मी केजचा आहे, सगळ्या भगिनी माझ्या भगिनी आहेत.
News one Maharashtra.